नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर इथून मागे आपण या चॅनलवर बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. शॉर्ट व्हिडिओज असतील किंवा लाँग व्हिडिओज असतील किंवा कायद्याच्या रिलेटेड अगदी सोप्या भाषेत आपले या चॅनलवर बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. पोटगी रिलेटेड असेल, पतीपत्नीमधले वाद असतील, कॉल रेकॉर्डिंग असेल किंवा मग कॉल रेकॉर्डिंग लिगल कसं करून घ्यायचं असेल, महिलांचे अधिकार असतील, आरोपी आरोपींचे अधिकार असतील, पोलिसांनी जर आपली केस दाखल करून नाही घेतली तर आपण काय करावे याबद्दलचे व्हिडिओज असतील, असे बरेचसे व्हिडिओज आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर आपण ते पाहिले नसतील तर पहा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की स्त्रीधन म्हणजे काय किंवा स्त्रिधानावर कोणाचा अधिकार असतो, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहिलं आपण पाहूयात की स्त्रीधन म्हणजे काय को आणि त्या स्त्रीधन म्हणजे काय, तर अशी कोणतीही ती कोणतीही वस्तू किंवा कोणतीही स्थावर मालमत्ता असेल, जंगम मालमत्ता असेल किंवा तिला कोणतीही एखाद्या स्त्रीला तिच्या लग्ना लग्नामध्ये कोणतीही गोष्ट दिलेली जी असेल तर तिला त्याला आपण स्त्रीधन असे म्हणतो. म्हणजे जर ती येताना दागदागिने असतील किंवा मग एखादी जमीन दिलेली असेल वडिलांनी, आईवडिलांनी असेल किंवा कोणीही तिला लग्नाच्या वेळी सासरी येताना ज्या ज्या कोणत्या गोष्टी दिलेल्या असतील त्याला आपण आज स्त्रीधन असे म्हणतो. व ती स्त्रिधानावर फक्त महिलेचाच अधिकार आहे, जिला ते स्त्रीधन दिलेलं आहे तिचाच अधिकार आहे. तर त्यामुळे लग्नाच्या वेळी मिळालेली कोणतीही वस्तू, अगदी सोने असेल, चांदी असेल, डायमंड असतील किंवा मग एखादी कार असेल किंवा मग एखाद्या शेतात शेत असेल, शेतजमीन दिलेली असेल, फ्लॅट दिलेला असेल, ही कोणतीही वस्तू लग्नाच्या वेळी जर एखाद्या स्त्रीला दिलेली असेल, दागिने असतील तर त्याला आपण स्त्रीधन असे म्हणतो. तर स्त्रीधन हे स्थावर मालमत्तासुद्धा असू शकते किंवा जंगम मालमत्ता असू सुद्धा असू शकते. स्थावर म्हणजे फ्लॅट्स असतील, जमीन असेल किंवा जंगम मालमत्ता म्हणजे दागिने असतील किंवा मग व आईवडिलांनी दिलेली कोणतीही गोष्ट लग्नाच्या वेळी आईवडिलांनी असेल, सासू सासऱ्यांनी असेल, कोणीही जी लग्नाच्या वेळी जी तिला भेटवस्तू म्हणून दिलेली असते त्याला आपण स्त्रीधन असे म्हणतो. तर स्त्रीधनमध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात, कोणी कोणी दिलेल्या कोणकोणत्या गोष्टी येतात स्त्रीधनामध्ये? तर सासरी जाताना जे जे काही आईवडिलांनी असेल, नातेवाईकांनी असेल, जर ज्या गोष्टी स्त्रीला दिलेल्या असतात लग्ना लग्नाच्या वेळी त्याला आपण स्त्रीधन असे म्हणतो. दुसरं आहे सासू लग्नाच्या नंतरच्या विधींमध्ये सासू सासऱ्यांनी जर एखादी भेट भेटवस्तू स्त्रीला दिलेली असेल, एखाद्या मुलीला दिलेली असेल लग्न झालेल्या, तर त्या सासू सासऱ्यांनी दिलेली भेटवस्तूसुद्धा स्त्रीधनामध्येच येते. नंतर आईवडिलांनी, भावानी, भा भावानी किंवा मग कोणीही नातेवाईकांनी तिला लग्नाच्या वेळी जी भेटवस्तू दिलेली असते त्याला आपण स्त्रीधन असे म्हणतो. म्हणजे स्त्रीधन हे स्थावर मालमत्ताच नाही तर जंगम मालमत्तासुद्धा त्याच्यामध्ये येते. व स्त्रीला लग्नाच्या वेळी किंवा लग्नाच्या नंतरच्या विधीमध्ये ज्या ज्या कोणत्या भेटवस्तू मिळालेल्या आहेत त्याला आपण स्त्रीधन असे म्हणतो. तर या स्त्रीधनावर हक्क कोणाकोणाचा आहे? तर फक्त या स्त्रीधनावर फक्त ती ज्या स्त्रीला ते स्त्रीधन मिळालेलं आहे तिचाच हक्क असतो, बाकी त्या स्त्रीधनावर कोणाचाही हक्क नाही. स्त्रीधन हे जॉईंट प्रॉपर्टी नाही, ही फक्त त्या स्त्रीचाच अधिकार आहे. तिला त्या गोष्टीचं काय करायचं ते ती ती क स्वतःच्या मर्जीने करू शकते. स्त्रीधनावर फक्त स्त्रीचाच अधिकार असेल, कुठल्याही नवऱ्याचा किंवा सासू सासऱ्यांचा, आईवडिलांचा सुद्धा त्या स्त्रीधनावर अधिकार नाही. म्हणजे लग्नाच्या वेळीस जर आईवडिलांनी एखादी स्थावर मालमत्ता दिली किंवा जंगम मालमत्ता दिली किंवा दागदागिने दिले किंवा एखादी कार दिली किंवा फ्लॅट्स दिले किंवा मग एखादी शेतजमीन दिली तर ती पूर्ण स्त्रीधनामध्ये मोडते. व जर त्या त्या महिलेला जर त्या स्त्रीधनाचं काही जरी करायचं असेल तर तिला तो अधिकार आहे व त्या स्त्रीधनावर फक्त त्या स्त्रीचाच अधिकार असेल, बाकी कोणाचाही अधिकार नसेल. सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की सासू सासऱ्यांनी दिलेली भेटवस्तू असेल लग्नानंतर किंवा मग आईवडिलांनी लग्नाच्या वेळी दिलेली भेटवस्तू असेल किंवा मग तिला लग्नाच्या वेळी ज्या मिळालेल्या भेटवस्तू असतील, सोने असेल, दागिने असतील, शेतजमीन असेल, स्थावर मालमत्ता असेल, जंगम मालमत्ता असेल, त्याच्यावर फक्त आणि फक्त त्या स्त्रीचाच अधिकार असेल, बाकी कोणाचाही अधिकार नाही. त्यामुळे स्त्रीधनाचं तुम्ही स्वतःच्या मर्जीने तुमचा तो अधिकार आहे की तुम्ही त्या म्हणजे प्रत्येक स्त्रीचा त्या स्त्री स्वतःच्या स्त्रीधनावर अधिकार आहे, ती त्या स्त्रीधनाचं काहीही करू शकते व कोणत्याही गोष्टीत ती त्याचा वापर करू शकते. म्हणजे तिला तो पूर्णपणे अधिकार आहे. स्था म्हणजे फक्त स्त्रीधनावर फक्त महिलेचाच अधिकार असेल. सुप्रीम कोर्टाच्या एका केसमध्ये असं झालं की एका महिलेनी तिचे स्त्रीधन तिच्या नवऱ्याला लग्नाच्या नंतर त्यांनी लोन घेण्यासाठी ते स्त्रीधन ठेवलेलं होतं. मग त्याच्यानंतर तिने कोर्टात केस दाखल केली. तर त्यावेळेस कोर्टाने तिला नुकसान भरपाई देण्यासाठी सांगितले. तर त्यावेळेस कोर्टाने त्या त्या स्त्रीधनाच्या र चालू रक् चालू रक्कम त्या स्त्रीला तिच्या नवऱ्याला पेड करायला लावली. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार सुद्धा स्त्रीधनावर फक्त अधिकार हा महिलेचाच असेल, बाकी कोणाचाही त्याच्यावर अधिकार नाही. त्यामुळे ती प ती स्त्री त्या स्त्रीधनाचं काहीही करू शकते किंवा मग स्वतःच्या स्व तिचा फक्त आणि फक्त त्या स्त्रीचाच अधिकार त्या स्त्रीधनावर असेल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर फेसबुकला पाहत असाल तर फॉलो करा, म्हणजे आणि जर इन्स्टाला पाहत असाल तर फॉलो करा, म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. फेसबुकवर पाहत असाल तर लॉ को ॲडव्होकेट विधी कोंढे नावाने फेसबुक पेज आहे आणि इन्स्टाला पाहत असाल तर ॲडव्होकेट विधी कोंढे या नावाने इंस्टाग्राम अकाउंट आहे. जर आपल्याला हा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.